पांढरा ढोकळा करूया आपण. त्याच्यासाठी इथे तांदळाचं पीठ आणि रवा जो आहे तो समप्रमाणात घेतलेला आहे, पाऊण कप. मीठ घातलं एक चमचा, हिरवी मिरची घातलेली आहे आणि तेवढंच पाऊण कप दही घातलेलं आहे. पाणी घ्यायचं आहे ते अर्ध्या कपापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं एकत्र केलं, एकदा हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सर चालवून आपल्याला एखाद मिनिटभर हे मिश्रणमध्ये मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपल्याला हे जे मिश्रण आहे ते भिजवून ठेवायचं आहे. पाच ते सहा तास आपल्याला हे मिश्रण भिजवायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मी काढलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हाताने सुद्धा हे मिश्रण जे आहे ते हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. एखाद मिनिटभर हे व्यवस्थित हलवलं की हलकं होतं, त्याच्यामुळे हलकं झाल्यावर ते झाकून ठेवून द्यायचं आहे. ढोकळा करताना ताटलीला इथे तेल लावून घेतलेलं आहे, पाणी गरम करत घेतलेलं आहे. आता हे मुरलेलं पीठ एकदम छान एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आलं घालूया, एक चमचा इनो घालूया आणि इनो ॲक्टिवेट करायसाठी एक चमचाभर पाणीसुद्धा घातलेलं आहे. पुन्हा हे जे आहे मिश्रण ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. इनो सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे अशा दृष्टीने हलवून घ्यायचं. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला ढोकळ्यासाठी तयार आहे, असं त्याची कन्सिस्टन्सी होते. आता आपण हे ताटलीमध्ये ओतूया आणि ढोकळा आपल्याला वाफवायचा आहे. लेवल करून घ्यायचा व्यवस्थित आणि एका झाकणाला कापड गुंडाळायचं, म्हणजे जे पाणी होतं वाफेचं ते ढोकळ्यावर पडत नाही आणि ढोकळा खाली जात नाही. हे बघा, मस्तपैकी ढोकळा तयार झालेला आहे. ही जी मी काठी घातली ती क्लिअर आलेली आहे, म्हणजे ढोकळा छान तयार आहे. फोडणी करूया. त्याच्यासाठी तेल घेतलं आहे दोन चमचे, राई घातलेली आहे. राई छान तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची कढीपत्ता कुरकुरीत झाला की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर हिंग आणि तीळ घालायची आहे. थोडंसं आपण मीठही इथे घालणार आहोत. आपली फोडणी तयार आहे, ढोकळासुद्धा तयार आहे. थोडासा ढोकळा थंड झालेला आहे, त्यानंतरच तो कापायचा, म्हणजे व्यवस्थित कापला जातो. कापून घेऊया आणि मग त्याच्यावर आपण ही फोडणी ओतणार आहोत, म्हणजे ती आतपर्यंत जाते. मस्तपैकी आपला हा ढोकळा तयार आहे. काढून बघूया. मस्त लुसलुशीत व्हायला हवाय, बघूया झालाय का. हे बघा, मस्त लुसलुशीत आणि छान असा हा ढोकळा तयार झालेला आहे. रात्री भिजवून ठेवला की सकाळी ब्रेकफास्टसाठी आपण पटकन करू शकतो.